नरे भाग हा महानगरपालिकेमध्ये जाऊन देखील भौतिक सुविधांचा या ठिकाणी वानवा सुरूच आहे. अक्षरशः रस्त्यावरनं सांडपाणी वाहत आहे. महानगरपालिका प्रशासन ढिम्म झालंय. नरे भागामधील समस्यांकडे त्यांचं पूर्णपणे दुर्लक्ष सुरू आहे. यावरती ताबडतोब कारवाई करावी, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते खडकवासला राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष श्री भूपेंद्र मोरे यांनी दिला आहे. नागरिकांच्या समस्येला वाव देण्यासाठी नऱ्हेकरांच्या समस्यांचे पोस्टमार्टम या सदराखाली नागरी बैठक आणि पत्रकार परिषद बँक ऑफ महाराष्ट्र नऱ्हे इथे आयोजित करण्यात आली होती. त्या प्रसंगी ते बोलत होते. मागील काही वर्षांपासून रस्त्यावरती वाहणारं ड्रेनेज, अस्ताव्यस्त कचरा, नादुरुस्त रस्ते, भयंकर वाहतूक कोंडी, ग्रामपंचायत क्षेत्रामधील नवीन मालमत्ता नोंदी, अनेक समस्येला नऱ्हेकर सामोरे जात आहेत. याविषयी आमरण उपोषण केलं असता 8 महिन्यामध्ये प्रश्न निकाली काढू असं आश्वासन मनपा प्रशासनानं दिलं होतं. मात्र अजून देखील त्या समस्या जैसे थे तशाच आहेत. वाढीव मालमत्ता कर, शास्ती कर, रस्त्यांची दुरावस्था, उन्हाळ्यामध्ये होणारी पाणी कपात मान्य, पण आमच्या नळाला वर्षभर पाणीच नाहीये. त्यामुळे टँकर माफियांचा सुळसुळाट आणि होणारे अपघात हे टाळायला हवे. स्वामीनारायण मंदिर ते नवले पूल इथे होणारे रोजचे अपघात आणि मृत्यू नाल्यामधनं वाहणारे ओपन ड्रेनेज, त्यामुळे परिसर दुर्गंधी आणि आरोग्याच्या समस्यांनी उद्विग्न झालाय. या समस्यांना वाचा फोडावी या उद्देशानं ही नागरी बैठक बोलवण्यात आली असं मोरे यांनी म्हटलंय. अमोल.
वारंवार ह्या सगळ्या ज्या नऱ्यामध्ये असणाऱ्या नागरी समस्या आहेत याबाबत ग्रामपंचायत काळापासून मी ह्या सगळ्या गोष्टींबाबत आवाज उठवत आहे. परंतु काही दिवसांपूर्वी आम्ही सत्तेमध्ये आलो. सत्तेमध्ये आल्यानंतर कामं होतील असा आशय ठेवून काही पत्रव्यवहार आपण आयुक्तांकडे आणि इथं असणाऱ्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे आपण करतोय आणि त्या अनुषंगाने इथं कामं सोडवण्यासाठी म्हणून प्रयत्न मी वारंवार करत आलेलो आहे. परंतु ढिम्मा असणारं प्रशासन आणि अकार्यक्षम असणारे अधिकारी या सगळ्या लोकांमुळे इथं जी अडचणी वाढत चाललेल्या आहेत याच्याकडे मात्र संपूर्ण प्रशासनाने आणि इथं असणाऱ्या संपूर्ण आमदार खासदारांनी डोळेझाक केली की काय असा प्रश्न निर्माण होतो. निवडणुकींच्या काळामध्ये इथं आलं जातं, इथं नाना प्रकारच्या गोष्टी प्रलोभनं दिले जातात, मात्र जसं निवडणुका संपतात त्यानंतर मात्र इथं ढुंकून पाहायला कोणी तयार होत नाही. ही खरं आमची शोकांतिका आहे. म्हणून आज आम्ही नऱ्हे गावात असणाऱ्या समस्यांबाबत पोस्टमॉर्टम करायचं ठरवलेलं आहे. इथं नानाविध प्रकारच्या समस्या आहेत, खूप अडचणी आहेत. यापूर्वीच या सगळ्या ड्रेनेज असतील, पाणी असतील, कचरा असेल किंवा रस्त्याचे दुरावस्था असेल, इथं असणारे अपघात असतील, या सगळ्या गोष्टींबाबत 1 ते 1.5 वर्षापूर्वी मी स्वतः उपोषणाला बसलो होतो.
5 दिवसाचं अविरत उपोषण झाल्यानंतर महानगरपालिकेकडनं, वेगवेगळ्या खात्याकडनं आणि आयुक्त, उपायुक्त अशा लोकांकडनं मला पत्रव्यवहार झाला होता आणि त्या पत्रव्यवहारामध्ये या संपूर्ण अडचणी येत्या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही सोडवून देऊ अशा प्रकारचा निर्धार त्यांनी मला त्या कागदांमध्ये दिला होता. मात्र जवळपास 1.5 वर्ष होत आली तरी देखील आजही परिस्थिती जितकी बिकट असायला हवी होती त्याहीपेक्षा कैक पटीने बिकट झालेली आहे. आज रस्त्यावरती चालणं कठीण झालेलं आहे, पाणी कुणाच्या नळाला येत नाही आहे, रस्त्याची दुरावस्था पूर्णपणे झालेली आहे. हायवेला कुठे जायचं, बाहेरगावी जायचं म्हटलं तर अपघाताचं खूप मोठं टेन्शन इथं या भागामध्ये आहे. जोपर्यंत व्यक्ती घरी आपला येत नाही तोपर्यंत कुटुंबियांची चिंता नेहमी वाढलेली आहे. इथं असणारे अवैध दारूचे धंदे आणि त्याच्याशी पाठीशी घालणारे पोलीस या सगळ्या गोष्टींचा तिटकारा आल्यामुळे आज नरेगावच्या या सगळ्या समस्यांचं पोस्टमॉर्टम करायचं यासाठी म्हणून आपल्या सर्वांना इथं आमंत्रित केलं आहे आणि आपल्या सगळ्यांच्या या कॅमेऱ्यामधून या संपूर्ण पुणे महानगरपालिकेतल्या नागरिकांना किंवा इथं असणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना या डोळ्यात अंजन जाईल अशा प्रकारचा हा छोटासा प्रयत्न आपल्याकरवी करतोय.
तर ज्यावेळेस मी सकाळी सकाळी जाते त्यावेळेस ड्रेनेजचं पाणी अक्षरशः जसं पावसाचं पाणी मोठा पाऊस झाल्यावर वाहतो त्याप्रमाणे ते पाणी वाहत असतं. येथील स्थानिक लोकांना म्हणजे जे काही नेते असतील, पुढारी असतील, वारंवार मी तक्रार केली. प्रशासनाचे काही अधिकारी असतील त्यांनाही मी फोन कॉल्स केले, ते येतात, येत असं नाही, बघतात, तात्पुरती मशीननी ते काम करतात, म्हणजे ते फक्त तात्पुरत्या स्वरूपाचं एक त्याच्यावर मलमपट्टी केली जाते. परंतु ही गोष्ट ही एक 2-2.5 वर्ष पूर्वीची आहे की येथे ड्रेनेजचं पाणी सातत्याने वाहत असतं. सकाळी सकाळी लहान मुलं, त्यांचे पालक त्यांना सोडवायला जात असतात. ज्यावेळेस त्यांचे युनिफॉर्म घातले त्याच्यावर ते पाणी उडतं, कुणाच्या गाड्या स्लिप होतात, हातपाय मोडतात. हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही पण तिथे व्यवसायासाठी जातो त्यावेळेस इतकी दुर्गंधी येते की अक्षरशः लोकं रडत म्हटलं तरी तिथे जातात की काय आहे हे, तुम्ही तक्रार का करत नाही. पण असा प्रश्न पडतो की इथे नगरसेवक तर नाही, आता निवडणुकांमुळे नगरसेवक तर नाही, हा आपण नक्की कोणाला हे करायचं.
झाले मी बघते की संपूर्ण या परिसरामध्ये संपूर्ण त्या कुठली ती सोसायटी जे नरे गावाची आहे, म्हणजे नरेच्या कॉर्नर नवरे हॉस्पिटलच्या पुढे औदुंबर म्हणून अपार्टमेंट आहे, तिथलं ड्रेनेज तर सतत वाहत असतं. म्हणजे स्वतः मी मोरे साहेबांकडं किती वेळा तक्रार केली, लेखी अर्ज केले. म्हटलं आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत, लहान मुलं सकाळी शाळेत जातात, म्हणजे आम्हाला घरापासनं मेन रस्त्यापर्यंत यायला सुद्धा आम्हाला जमत नाही. कुठल्याही पाण्यातनं ड्रेनेजच्या संपूर्ण घाण पाण्यामध्ये जावं लागतं, यावं लागतं. त्यातनं मागणं गाड्या येतात, हॉर्न दिल्या तरी आम्ही साईडला तरी कसं होणार, कुठं जाणार संपूर्ण पाण्यामध्ये. बरं खड्डे दिसत नाहीत. आज माझे मिस्टरसुद्धा ज्येष्ठ नागरिक आहेत, आम्हाला कुठं दवाखान्यात जाणं म्हणा किंवा कुठेही छोटंसं काम करायचं म्हटलं तरी या अडचणींना तोंड द्यावं लागतं.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे.